नमस्कार, Khandesh Darpan 24x7 मध्ये आपले स्वागत.
जय श्रीराम.
रावेर तालुक्यातील निंभोरा येथे स्वयंसेवकांनी श्री क्षेत्र अयोध्या येथून आलेल्या अक्षदांचे घरोघरी वितरण केले.
प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की. आम्ही वार्ड क्रमांक 6चे सर्व स्वयंसेवक, निंभोरा बुद्रुक, तालुका रावेर, आज अयोध्या येथून आलेल्या अक्षदांचे वाटप घरोघरी करत आहोत. गेल्या 500 वर्षापासून आपण सर्व भारतीय मंदिरासाठी सर्व भारतीयांची इच्छा होती की भव्य दिव्य मंदिर हे अयोध्येत बांधलं जावं. ते इच्छा आता आपली पूर्णत्वास येत आहे. तरी सर्व ग्रामवासियांना, भाविकांना माझी विनंती राहील की आपल्या गावामध्ये, आपल्या वार्डामध्ये आपण येत्या 22 तारखेला रांगोळी, सळा आणि दीप लावून मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करूया आणि संध्याकाळी आपल्या जवळच्या मंदिरामध्ये आरतीमध्ये सहभागी होऊया, अशी माझी श्रीराम उत्सव समितीतर्फे सर्वांना विनंती. बोलो श्री रामचंद्र की, बोलो श्री रामचंद्र की जय श्रीराम.